ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात तीन पर्यटक वाहनांनी वाघांची वाट अडवून धरल्याने बफरमधील या घटनेवर संताप व्यक्त केला जात आहे. ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पातील गाभा तसेच बफर क्षेत्रातील व्यवस्थापन उत्कृष्ट असल्यामुळेच पर्यटकांचा वाढता ओघ आहे. गाभा क्षेत्रासोबतच आता बफर क्षेत्रातही सहज व्याघ्रदर्शन होऊ लागल्याने पर्यटक येथेही मोठ्या प्रमाणात वळत आहेत. भानुसखिंडी, छोटा मटका, बबली यासारखे पर्यटकांनी नाव दिलेले वाघ आणि त्याच्या बछड्यांनी पर्यटकांना लळा लावला आहे. व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील रामदेगी मंदिर परिसरात पर्यटक वाहने अनियंत्रित आणि बेजबाबदारपणे चालवत वाघाची वाट अडवत असल्याचे आढळून आले. मंदिर परिसरातील काही भाविकांनी हा प्रकार त्यांच्या डोळ्यांनी पाहिला. पर्यटक वाहनांसाठी जे नियम घालून दिलेले आहेत, नियम धाब्यावर बसवून वाहने मागे पुढे नेली जात होती. त्यामुळे वाघालाही त्याच्या नैसर्गिक अधिवासातून मार्गक्रमण करणे कठीण होऊन गेल्याचे दिसून आले.